मी नाशिकहून माधव मुसळे. साधा सिंपल माणूस, तुमच्यासारखा. माझा दुग्ध व्यवसाय, घरोघर जाऊन दूध वाटायचं काम करतो. आणि एक साधारणतः एक वर्षापूर्वी मी चक्कर येऊन पडलो. रस्त्याने चक्कर येऊन पडल्यानंतर पब्लिकने मला दवाखान्यात नेलं. डॉक्टर म्हणे, तुम्हाला शुगर असावी. चेक केलं, 471 शुगर. मग मी पाटील सरांना फोन केला. पहिले त्यांची मेसेज वाचायची होती. पाटील सरांना फोन केला, म्हटलं काय करू, तुमचं औषध घेऊ की गोळ्या घेऊ, शुगर जास्त आहे. सर म्हणे, तुम्ही ठरवा, मला HbA1c report काढून द्या, बघू आपण. HbA1c report काढला, 12.4 HbA1c report. Patil सरांना फोन केला. घरचे मला रागवायला लागले, म्हणे कुठल्याही औषधाच्या पाठीमागे लागू नको, सरळ डॉक्टरकडे चाल. 12.4 HbA1c, बळजबरी डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरने गोळ्यांचा भंडारा लिहिला आणि सांगितलं, जर अजून 6 महिने गोळ्या नसते घेतलं, तुम्हाला अटॅक आला असता. घरी आलो. घरी आल्यानंतर वडील म्हणे, गोळ्या चालू कर. म्हटलं, गोळ्या घेण्याच्या ऐवजी अटॅक परवडेल मला, कारण की हे नरकातली जिंदगी मला नको. मी पाटील सरांना कॉन्टॅक्ट केला. म्हटलं, सर, HbA1cचा रिपोर्ट पाठवते. विजय पाटील सर, नाशिकचे, नाशिकचे विजय पाटील सर. आणि मग त्यांनी मला औषध दिलं पहिलंच, अँटॉक्स टी आणि अँटॉक्स डी. मित्रांनो, खोटं वाटेल, पहिल्या 15 दिवसामध्ये माझी शुगर 240 झाली होती, 471 होती. चौथ्या महिन्यामध्ये मी HbA1c check केला. 3 महिन्यानंतर HbA1c check करतो ना. चौथ्या महिन्यामध्ये मी HbA1c check केला तर माझं HbA1c 12.4वरनं 7.1 आला होता. सरांनी सांगितलं, 6 महिन्याचा कोर्स पूर्ण करा, बरंच तुम्हाला फरक पडेल. 6 महिन्यानंतर आता माझा HbA1c आहे 5.4 आणि मी शुगर मुक्त झालो. फक्त गोळ्या चालू केल्या नाही, गोळ्या चालू केल्या नाही, मी शुगर मुक्त झालो. सरांना म्हटलं, सर, मला हे तुमच्यासारखंच कार्य करायचं आहे. सर म्हणे, चला एक दिवस आपण कोल्हापूरला जाऊ. त्यांनी मला पहिले एका मिटिंगला कोल्हापूरला आणलं, काम चालू केलं. पहिले 10च प्रॉडक्ट घेतले, ते 2 दिवसात गेले. माझा रिझल्ट स्वतःचा होता. 2 दिवसात 10 प्रॉडक्ट लोकांनी घेतले, त्यांचे रिझल्ट चांगले आले. सरांनी सांगितलं, एक काम करा म्हणे, तुम्ही 50 प्रॉडक्टची ऑर्डर देऊन टाका. मी दिली 100 प्रॉडक्टची ऑर्डर. 100 प्रॉडक्टची ऑर्डर दिल्यानंतर ते पण 2 महिन्यात संपून गेले. आता मी 200 प्रॉडक्टची ऑर्डर दिली अजून आणि त्याच्यातले मी संपून गेले. आता राहिले थोडंसं. परत पुढची किती ऑर्डर द्यायची मी सरांनाच विचारणार आता. धन्यवाद.